MIDC मुळे आज रोजगार निर्मिती होईल, आपला हॉटेल व्यवसाय चालण्यासाठी मी आवाज उठवला की प्रसादालय बंद करा. फार अख्ख्या जगामध्ये माझ्यावर टीका झाली, म्हणजे हा प्रसाद आहे. अरे प्रसाद काय असतो? प्रसाद घुगरी आणि लापशी असते. हा कुठला प्रसाद ज्याच्यामध्ये पोळी पण आहे, भात पण आहे, मिठाई पण आहे, वरण पण आहे, डाळ पण आहे. हे जेवण झालं, हा प्रसाद नाहीये. आणि या ठिकाणी लोकांनी येऊन, साई भक्तांनी येऊन प्रसाद घ्यावा, आमचा विरोध नाही, पण रात्री दारू पिऊन लोक प्रसाद खायला जायचे. इथं सगळे जे जेवढे साई भक्त म्हणून फिरत होते ते साई भक्तच नव्हते, भिकारी, गुन्हेगार. जेवायचं, 500 रूमला झोपायचं, परत सकाळी आपल्या कामाला लागायचं. हे बंद होणार, हे बंद झालं पाहिजे. मी आवाज उठवल्यानंतर टीका झाली, पण मला विश्वास होता की शिर्डी माझ्या पाठीमागे उभी आहे. आणि जेव्हा ते मर्डर झाले तेव्हा लोक म्हणते नाही भाऊ, सुजय विखे खरं बोलत होते. ब्रेक दर्शन आपण चालू केलं, नाही तर सकाळी येऊन माणूस लगेच एक तासात परत घरी. लोक थांबले पाहिजेत. मी तुम्हाला शब्द देतो, जसं ब्रेक दर्शन आपण चालू केलं, जसं तिरुपतीमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागतं. कोणी सांगावं की इथं तिरुपतीला जे लोक गेलेत की आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागत नाही?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.